नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 मोठ्या घोषणा उद्यापासून लागू. 14 नोव्हेंबर शुक्रवार. शेतकरी, विद्यार्थी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र पोलीस भरती 2025 सुरू झाली असून यात एकूण 15,300 पदं उपलब्ध आहेत. या भरतीत पोलीस शिपाई, SRPF, वाहन चालक, बँड्समन आणि कारागृह शिपाई या पदांचा समावेश आहे. अर्ज प्रक्रिया सुरू असून अर्जाची शेवटची तारीख 30 नोव्हेंबर 2025 आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतीच्या बांधावरून, हद्दी खुणांवरून होणाऱ्या दोघांमधील भांडणे आता लवकरच मिटणार आहेत. महसूल व वन विभागाच्या नव्या निर्णयानुसार आता खाजगी भूमापक देखील शेतजमिनींची मोजणी करू शकणार आहेत. त्यासाठी त्या भूमापकांना भूमी अभिलेख अधीक्षकांकडून परवाना घ्यावा लागणार आहे. भूमापक स्थापत्य अभियांत्रिकी पदवी, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईच्या उत्तरेकडील प्रवेशद्वारावर होणारी वाहतूक कोंडी आणि वायू प्रदूषण नियंत्रणात आणण्यासाठी दहिसर पथकर नाक्याऐवजी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून टोल स्वीकारण्याबाबतचा नवा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहे. मंत्रालयात मंगळवारी झालेल्या बैठकीत सरनाईक म्हणाले की दहिसर पथकर नाक्यावर दररोज प्रचंड वाहतूक कोंडी होत असून त्यामुळे रुग्णवाहिका, शालेय बस आणि अत्यावश्यक सेवांना अडथळा निर्माण होतो. यामुळे प्रदूषणात भर पडते आणि प्रवाशांचा वेळ वाया जातो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत हा टोल नाका स्थलांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु स्थानिक रहिवाशांनी पथकर नाक्याच्या स्थलांतराला विरोध केला. रहिवाशांचा विरोध लक्षात घेऊन गर्दी टाळण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित नवीन पथकर भरणा प्रक्रिया सुरू करण्याचा प्रस्ताव तातडीने सादर करण्याच्या सूचना संबंधित विभागाला देण्यात आल्या. त्यामुळे सध्याचा पथकर नाका कायमस्वरूपी बंद करणे शक्य होईल.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जवळपास 9.7 कोटी शेतकरी आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. दर 4 महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होतात. मात्र यावेळी हप्ता उशिरा मिळाल्याने अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. केंद्र सरकारकडून अद्याप अधिकृत घोषणा झालेली नसली तरी विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची पूर्ण शक्यता आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत काही राज्यातील शेतकऱ्यांना याआधी 21वा हप्ता मिळाल्याचं समोर आलं आहे. हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंड या राज्यामध्ये अलीकडील अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळे केंद्र सरकारने या राज्यातील लाभार्थ्यांना प्राधान्य देऊन 2000 रुपयांचा हप्ता वितरित केला आहे. तसेच जम्मू काश्मीरमधील शेतकऱ्यांना 7 ऑक्टोबर रोजीच हा हप्ता जमा झाला आहे. मात्र महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, बिहार आणि इतर राज्यातील शेतकऱ्यांना अजून हप्ता मिळालेला नाही.